Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गटारीच्या कामामुळे जुने झाड कोसळले, चारचाकी वाहन आणि घराचे मोठे नुकसान. प्रियदर्शनी कॉलनीत गटारीचे बांधकाम सुरू असून रस्त्याकडेला असलेल्या जुन्या झाडाच्या बुंध्याजवळच जेसीबीने चर काढल्याने पावसामुळे चरीमध्ये पाणी साचून राहिल्याने झाड कोसळल्याची घटना घडली. हे झाड चारचाकी गाडीवर आणि घरावर पडल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. प्रियदर्शनी कॉलनीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने गटारी बांधण्याचे काम सुरू आहे. रविवारी मुदाळे घर ते कट्टीकर घर या भागातील गटार बांधण्यासाठी चर काढण्याचे काम सुरू होते. यावेळी नागरिकांनी रस्त्याकडेच्या जुन्या झाडाच्या परिसरात जमीन ठिसूळ असल्यामुळे मोठी चर काढल्यास झाडाला धोका संभवत असल्याने मर्यादित चर काढावी, झाडांच्या फांद्या छाटण्याबाबत पूर्वसूचना दिली होती. तरीही मक्तेदाराने जेसीबीच्या साहाय्याने मोठी चर काढली. त्यातच रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे या चरीमध्ये पाणी साचून राहिल्याने जुने झाड कोसळले. ते झाड रस्त्यावर असलेल्या अभिजित बडवे यांच्या चारचाकी गाडीवर आणि ईश्वर गुंदेजा यांच्या घरावर पडले. रात्री झाड पडल्याचा मोठा आवाज आल्याने नागरिक जागे झाले. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. सकाळी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन रस्त्यात पडलेले झाड बाजूला केल्यावर वाहतूक पूर्ववत सुरू झाली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.